मी मी सोनाली विशाल भंडारे, अ, या आमच्या सासूबाई आणि या माझ्या मोठ्या जाऊबाई. तर आम्ही इथं अ, तिरुपती बालाजी अ, यांच्या अ, दोन बायका श्रीदेवी पद्मावती आणि श्री महालक्ष्मी कोल्हापूरची, तर मी इथं साकार करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, अ, जी अ, कोल्हापूरच्या महालक्ष्मीने कोल्हासुराला मारायला मारण्यासाठी जी आठ रूपं धारण केली होती, तर तीही रूपं आम्ही इथं साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, बाकी तुम्ही बघितलंच इथं की रूप कसं झालं काय. आम्ही थोडासा एक प्रयत्न केला दाखवण्याचा की अ, त्या कशा होत्या काय असं बघून आम्ही असं केलेलं आहे. किती कितपत जमले नाही माहिती, पण प्रयत्न तरी आम्ही केलेले आहे आणि स- सगळ्या घरच्यांच्या स- अ, सहकार्याने केलेलं आहे. पोरांनी हा. काय म्हणताय? आज आहे की हा बोला की. बर.
यावर्षी आम्ही आमचा हा जो देखावा चालू सादर केलेला आहे तो आहे अयोध्येचा. या देखावा करण्यापाठीमागचं आमचं प्रयोजन असं होतं की नुकतंच प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये साकार झालेलं आहे आणि त्याच पद पद्धतीनं आमचे जे चिरंजीव आहेत श्रीराम यांचा जन्मही रामनवमी दिवशी झाला होता. त्याच्यामुळे त्याचीही इच्छा होती आणि आमच्या मंडळींची इच्छा होती की आपण राम मंदिर साकार करू. मग थोडाफार आम्ही तसा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी थोडाफार यूट्यूबचा किंवा आपण म्हणू शकतो की गुगलचा वगैरे वापर करून आपण त्याची रचनाही केलेली आहे आणि मला असं वाटतं की बऱ्यापैकी आपण त्या मंदिराच्या आसपास जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी याची रचना करतच असताना आपण जशी राम मंदिराची किंवा प्राचीन मंदिराची रचना आहे, म्हणजे सोळ खांबे असू द्यात, चौदा खांबे असू द्यात किंवा त्याच्यानंतर चार खांबी मंदिराची रचना असू द्यात, त्या पद्धतीने आपण ह्या मंदिराची रचना करून हुबेहूब राम मंदिराच्या प्रतिकृतीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तो प्रयत्न यशस्वी झालेला आहे का नाही झालेला आहे तुम्ही सर्वजण बघून तुम्ही ठरवायचं आहे.
माझे नाव शुभांगी विनायक सुरवसे, राहणार पंढरपूर. हा गौरी गणपतीचा सजावट आम्ही नेहमी दरवर्षी करत आलेलो आहोत आणि यावर्षी योगायोग असा आलता की राधा राधा राधाकृष्ण जन्म जन्माष्ट अष्टमी होती काल आणि तो योग जुळून आला योगायोगाने आणि हा दिवस म्हणजे खूप उत्साहाने साजरा झाला आहे. आणि ह्याची तयारी म्हटलं तर एक आम्हाला सात ते आठ दिवस लागले. आम्ही तिथून ही तयारी करत आलो आहे आणि यात माझे पूर्ण फॅमिली आहे सपोर्टला आणि आम्ही सगळेजण मिळून हे करतो. आणि कमीत कमी आता खूप म्हणजे तीस पस्तीस वर्ष झाले आहेत आम्ही लक्ष्मी बसवतो आहे. वर्षी फक्त वेगवेगळे देखावे असतात. आता कमीत कमी एक दहा दहा देखावे तर झालेले आहेत आमचे. कधी सरस्वती केली आम्ही, कधी अन्नपूर्णा आणि अन्न नागपंचमीचा देखावा दाखवलेला आहे आणि विठ्ठल रुक्मिणी केलती आणि तिरुपती बालाजी, पद्मावती असे वेगवेगळे रूपात आम्ही लक्ष्मीचा देखावा केलेला आहे. आणि यात आवड अशी आहे की त्यात असं मन रमून जातं तो देखावा करण्यासाठी. आणि यात मेन गोष्ट म्हटलं तर आमची स्वतः आई खूप क कष्टाने करतात, त्यामुळे हा देखावा खूप चांगला होतो. Thank you sir.